मला वाटतं हे लोकांनी दिलेला कल आहे आणि एकंदरीत आपण जर पाहिलं का निवडणुका हा पैसा जात आणि धर्म या ताकदीवर खूप वेगळं वळण घेत आहे मी लोकांना मुद्दाहून आवाहन करेल का निवडणुका ज्या जोपर्यंत मुद्द्यावर आणि सामान्य माणसाच्या प्रश्नावर होत नाही आणि त्या विषयावर आम्ही जतपर्यंत मतदान करत नाही तोपर्यंत सामान्य माणसाचं राज्य येईल असं काही वाटत नाही या निवडणुकीमध्ये पक्ष जिंकले आणि लोक पुन्हा हारलेले आहे आणि म्हणून मला असं वाटतं एकंदरीत मी कुठल्याही पक्षावर बोलणार नाही पण हे मात्र नक्की आहे का निवडणुका मुद्द्यावर होत नाही त्याचं दुःख आहे त्या, त्या मुद्द्यावर झाल्या पाहिजे एकीकडे दिसत आहे की एनडीए ला बहुमत मिळताना दिसत आहे आणि दुसरीकडे इंडिया आघाडी जी आहे ती सुद्धा जल्लोष करते कारण त्यांना अपेक्षित नसलेला यश मिळालं असं दिलेला कौल आहे आणि त्यामुळं हा निकाल जनतेचा निकाल मला असं वाटते का आ, जरी मत लोक मारत असल पण लोकांचे मत घेण्याची जी पद्धत आहे ना त्या पद्धती खूप चुकीच्या येत आहे लोकशाहीमध्ये त्या बदलल्या पाहिजे एवढं मला वाटतं चालू आहे कमी जास्त मला असं वाटत का ना खुश आहे ना कोई काय म्हणते त्याला गम पण आहे फार किंवा अजितदा असतील एकंदरीत असं हाय लोकांच्या मनातले काही जे काही बोलून दाखवत होते ते त्या लोकांनी करून पण दाखवलं दिसत असं वाटत होते का हे फक्त बोलतातच नाराजीचा सुर होता मला वाटते फोळा फोडीच्या राजकारणात लोकांमध्ये तो असंतोष होताच आणि तो थोडा दिसला आहे मला वाटते आम्ही हे श्रेय घेत नाही त्यांच्या एकंदरीत वागणुकीचा अरेरवीपणा जो होता रानांच जे काही बोलण्याची पद्धत होती आरोप करण्याची पद्धत होती दुसरं लोकांना अर्ज भराले जात असताना न्यायालयाने दिलेला निकाल अगदी वेळेवर जसा सोयीचा पाहिजे तसा निकाल न्यायाधीशानं दिल्यानंतर तेही मोठं लोकांना भावलं आमचं मैदान असताना त्यांनी मैदान मारलं आम्ही तेव्हाच सांगितलं होतं का निवडणुकीचं मैदान आम्ही जिंकू एकंदरीत या सगळ्या ह्याच्यामुळं न्यायालयात त्या हारलेल्या आहे न्यायालयात त्या जिंकल्या आणि न्यायालयात मात्र हारल्या अखेरी प्रत्येकाचं आपापली कर्तृत्व कुठं कुठं काही ना काही खाए त्या अडचण निर्माण करतात त्याचं हे चित्र आहे म्हणजे अचानक बरेच अनपेक्षित निकाल लागलेले आहेत त्यात कुठेतरी मराठा आंदोलन किंवा मनोज जरांगे पाटील सुद्धा महत्वाची भूमिका आता जाणकार आहेत तुम्हाला स्वतःला काय वाटतं नाराजीचा ना मला मला काही मी काही त्याचा अभ्यासक नाही आहे पण एकंदरीत मला असं वाटलं होतं का शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या आम्ही जे गृहीत धरलं होतं का लोकांमध्ये शेती शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे कामगारामध्ये असंतोष आहे ह्या सगळा असंतोष निवडणुकीत दिसेल तसं काही चित्र दिसलं नाही मी मगापासून नेहमी नेहमी सांगत असतो का जाती धर्माच्या पलीकडे पुन्हा काही प्रश्न आहे ते प्रश्न चव्हाट्यावर येणं आणि त्यातूनच त्या, त्या निवडणुका होणं फार महत्वाचे आहे वारंवार तेच सांगतो का धर्म जातीच्या पलीकडे पैसा आणि सत्तेच्या पलीकडे जाऊन या देशातले महत्वाचे प्रश्न अजूनही त्याच्यात असेच आहे आज जर तुम्ही पाहिलं कसं अध्या मुंबईतल्या घरकुलामध्ये झोपडपट्टी पुनर्विकास जर आपण पकडला तर करोडो रुपये बिल्डरांनी खाल्ले मी दाव्यानं सांगतोय का तीनशे स्क्वेअर फूटचा झोपडपट्टी जर झोपडी असेल तीनशे चारशे तर ते स्वयंविकासमध्ये एक हजार स्क्वेअर फूट बांधून भेटू शकतं बांधू शकतं लोक स्वतःचे पण बिल्डराच्या खिशात पैसा गेला पण सामान्य माणसाला चांगलं घर भेटू शकलं नाही हे प्रश्न का निर्माण होत नाही शेतकऱ्यांच्या भावाचे प्रश्न असेल हे का निरा मुद्दे होऊ शकत नाही याचं चिंतन मंथन आम्ही करतोय पलीकडे पोटाची भाषा लोक कधी बोलन हक्काची भाषा कधी बोलन आणि ते टीव्ही वाले कधी दाखवणार ते फार महत्वाचं राम मंदिर मताची टक्केवारी जाती धर्माची किती आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे तुम्ही सांगा या सगळ्या निवडणुका उमेदवारी देताना सुद्धा जाती आणि धर्माचे गणित लावूनच देतो आपण एका इकडे एक आपण शपथ घेतो का आम्ही जात धर्म ह्या लोकशाहीमध्ये दे येऊ देणार नाही निस्वार्थपणे काम करू मी एक भारताचा नागरिक म्हणून काम करणार पण गणितामध्ये चुकला वर जर दर... म्हणजे दोन तीन वरवर वर निवर छक्काच मारला तर लोकांना वाटते मॅनेज आहे काहीतरी आणि मग तो सिक्सर मारला तरी लोकांना आवडत नाही ठीक एक... आहे सहज एखाद्या वेळेस मारला एक काही हे झालं तर लोकांना आवडतं की नाही आवडलं असं लोकांना पोळ्या राजकार राजकारण काही गोष्टी त्याचं चिंतन मंतन केलंच पाहिजे होणारच आहे ते आता सांगता येणार नाही मला वाटतं मी काय संशोधक नाही आहे पण लोकांनी काही गोष्टी आवडल्या नाही त्याच मला वाटतं रिझल्ट त्या त्याचे परिणाम काही दिसत आहे कसं आहे किती काही के विकास केला मी तुमच्या घरी आलो

आघाडीसोबत बसले नाही म्हणून वंचित मधल्या मत काही मतांमध्ये संभ्रम निर्माण झालेला दिसत आणि त्याच्यामुळं हे सगळ्या अडचणीत आलेलं आहे असं मी म्हणत नाही पण लोकांना एकंदरीत निकाल लावून असं वाटतंय लोकांना असं वाटत होतंय कारण बरेच कार्यकर्ते त्यांचे माझ्यासोबत होते आणि तुम्ही अमरावतीच्या सीटमध्ये वंचितनं जो पाठिंबा दिला होता वेळेवर वंचितच्या जिल्हा अध्यक्षांना आवाहन केलं प्रकाशजी आंबेडकरांना की बाबा हे सीट टाकू नका पण तरी ती टाकल्या गेली आणि त्याचे परिणाम जर आपण जर पाहिलं तर त्यांना राज वंचितच्याच कार्यकर्त्यांनी राजीनामा दिला वंचितचा आणि म्हणून हे लोकांमध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम झाला का आघाडीत राहून वंचित जर लढली असती तर कदाचित पीचा जो लागलेला सिक्का आहे तो पुसून गेला असता असं त्या कार्यकर्त्यांना वाटत होतं मला आपण काही संशोधक नाही आहे पण त्यांच्या काही कानावर फोन आम्हाला आले त्याच्या लक्षात येतं मनोरंजना शिवसेना किंवा राष्ट्रवादी यांच्या लोकांशी भेटताना बोलताना दिसत सभाने जे चा सभी पर का? मला वाटते ह्या निवडणुका आणि होणाऱ्या तीन चार महिन्यांना होणाऱ्या निवडणुका त्याच्यातले उमेदवार हे खूपच ते आतापासून मला नाही वाटत ते एक्झिट पोल जसा काढल्या मूर्खपणा ठरेल ते मी पाहिलं एक्झिट पोल सगळे सक्षम खोटे ठरले एकही खरा एक ठरला नाही आणि त्याच्यामुळं आतापासून अंदाज बांधणं वेळेवर काय स्थिती होते पावसाळा राहतं का उन्हाळा राहतं गारपीट पडतं का अधिक काय होतं अगदी mm. त्यावेळेस त्या निवडणुकीच्या त्या शेवटच्या दिवसात पेटीत मता लोक केंद्रावर जाणेपर्यंतही काही बदलत राहतात लोकांमध्ये तर आतापासून तो अंदाज घेणं तर मला वाटतं फारच चुकीचं ठरत मला केजरीवाल बद्दल आदर एवढाच वाटतं का त्यांनी केलेले शैक्षणिक दुरुस्ती शिक्षणाच्या संदर्भात आणि आरोग्याच्या संदर्भात त्याच्यानं आम्ही थोडे केजरीवालच्या फॅन आहे आणि अंदर टाकला हा भाग नंतरचा असेल परंतु दोन गोष्टी त्यांनी खूप चांगल्या केलेल्या दिल्लीमध्ये एकंदरीत चर्चा आहे मला असं वाटतं का किमान त्यांनी केलेलं काम हे देश पातळीवर शिक्षण आणि आरोग्याच्या संदर्भात बरेच राज्य जाऊन राज्यातले शिक्षणमंत्री त्यांच्याकडे गेले त्यांच्याकडून काही का माहिती घेतली असं लोकांना वाटत होते का तिथे केजरीवाल पुन्हा लोकसभेमध्ये विजय होईल आखरी मी तेच म्हणतोय की केजरीवाल जेव्हा उभे राहील तेव्हा ते, हो ते, ते जिंकून येईल आता केजरीवाल नाही म्हणून लोकांना मत मारलं नसेल पण त्यांच्या कामाचा प्रभाव मात्र नक्की आहे ठीक आहे